नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. एक्सिऑम फोर या मिशनबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता आपण सर्वात अगोदर एक्सिऑम मिशनचे कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्याविषयी काही माहिती पाहणार आहोत. तर भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शु शुक्ला यांच्याविषयी माहिती. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी लखनौ येथे जन्म झाला. एकोणवीसशे नव्याण्णव कारगिल युद्धातून प्रेरणा घेऊन सैन्यात भरती होण्याचा त्यांनी निर्धार केला. त्यांनी ते एन डी ए येथून पदवीधर आहे. जून दोन हजार सहा भारतीय वायू दलात लढाऊ वैमानिक म्हणून नियुक्ती झाली त्यांची. दोन हजार एकोणवीस विंग कमांडर म्हणून पदोन्नती झाली. इंडियन एअरफोर्सच्या अंतरा अंतराळवीर निवड प्रक्रियेसाठी त्यांची निवड करण्यात आली. दोन हजार एकवीस रशियातील गागरीन ट्रेनिंग सेंटरमध्ये मूलभूत अंतराळ प्रशिक्षण पूर्ण क करण्यात आले. दोन हजार चोवीस ग्रुप कॅप्टन पदोन्नती, ए एक्स फोर या मोहिमेसाठी मिशन पायलट म्हणून अधिकृत घोषणा. जून दोन हजार पंचवीस Axiom Mission four अंतर्गत स्पेसएक्सद्वारे I S एसकडे उड्डाण. ही होती मित्रांनो ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्याविषयी माहिती. आता आपण Axiom Mission four याबाबत माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. Axiom four मिशन भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी एक्सिओम फोर मोहिमेअंतर्गत अन्य तिघा अंतराळवीराबरोबर पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अवकाशात उड्डाण केले. एकोणवीसशे चौऱ्याऐंशी साली अंतराळात गेलेले भारताचे पहिले गगनवीर राकेश शर्मा यांच्यानंतर ही कामगिरी करणारे शुक्ला हे दुसरेच भारतीय आहेत. नासा आणि इस्रोच्या सहकार्याने ऑक्सिओम फोर मोहीम होत आहे. फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी अवकाश केंद्रातून स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन या प्रक्षेपण यानातून प्रक्षेपण झाले आहे. आता आपण पाहणार आहोत एक्सिओम फोरचे अंतराळवीर कोण आहे. तर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला भारत इस्रो हे मोहिमेचे सारथ्य करतील.
स्लावोज उइनास्की हे पोलंड, युरोपीय अवकाश संस्था येथील आहे. टिंबर खापू हे हंगेरी या देशातील आहे. पेगी विटसन हे अमेरिका या देशातील आहे. हे होते विद्यार्थी मित्रांनो एक्सिओम फोर या मिशनबाबत माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.